महानगरपालिकेच्या विकास आराखड्याबाबत शासनाकडे तक्रार करणार असल्याची माहिती आमदार विजयकुमार देशमुख यांनी दिली.
आमदार विजयकुमार देशमुख यांनी सोमवारी पालिकेत अधिकाऱ्यांची बैठक घेतली. त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी सोलापूर महानगरपालिकेच्या विकास आराखड्याबाबत बोलताना याबाबत सुधारणा होण्यासाठी आता शासनाकडे तक्रार करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. गुंठेवारीबाबत अटी शिथिल होण्यासाठी शासनाला विनंती करणार असल्याचं आमदार विजयकुमार देशमुख यांनी म्हटलंय.
विकास आराखडा आपण महानगरपालिकेने तर जाहीर केलेले आहे. महानगरपालिका जाहीर केल्यामुळं आयुक्तांनी ते पुढून पुढं गेलेले आहे त्यांच्या हातून. त्यामुळे ह्याच्या संदर्भात जे काही तक्रार असेल किंवा काही सुधारणा करून घ्यायचं असेल तर शासनाकडे तक्रार करून आम्ही ते सुधारणा करून घेणार आहे. माझं आणि आपले शहर अध्यक्ष नरेंद्रजी काळे सोबतही चर्चा झालं आणि त्यांना मी सांगितलं की आपण आपले जे काही अडीअडचणी आहेत आपण शासनाकडे जाऊ आणि ते प्रश्न सोडवून घेणार. गुंठेवारीच्या संदर्भात ज्या काही गेल्या अनेक वर्षापासून गुंठेवारीमध्ये अनेक लोकांचे जमिनी अडकल्या, प्लॉट अडकलेले आहेत, त्यांना विकता येत नाही, त्यांना नवीन बांधकाम करता येत नाही किंवा त्यांना लोनही काढता येत नाही, अशाच अनेक तक्रारी लोकांच्या आहेत. आणि त्यामुळं महानगरपालिका त्यांना मोजणी केल्याशिवाय त्यांना हे देत नाहीत परमिशन गुंठेवारीचं. त्यामुळं मोजणीवाले म्हणतात की एवढ्या सगळ्या गुंठेवारीचं मोजणी करायला फार वेळ लागू लागलेला आहे, त्यामुळे सगळं काम ठप्प झालेलं आहे. शासनाकडनं मोजणी करून गुंठेवारीला रेग्युलराईज करून द्या असं पत्र असल्यामुळं प्रत्येक वेळी त्यामुळं ते होतं. आता मी शासनाकडं पुन्हा एकदा निवेदन करीन की ते अट थोडं शिथिल करावं, म्हणजेच गुंठेवारीला आपल्या लवकरात लवकर लोकांना आपलं घरं बांधता येतील, विकता येतील, खरेदी विक्री होऊ.